नाशिकमध्ये साधुग्राम प्रकल्पासाठी तपोवनातील तब्बल एक हजार आठशे वृक्ष तोडीच्या निर्णयाचा निर्णय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं तीव्र विरोध केला आहे. या निर्णयाला तात्काळ स्थगिती देण्याची मागणी करत मनसेनं आज मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलंय. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साधू महंतांसाठी साधुग्राम उभारणीचं नियोजन करण्यात येत आहे. या प्रकल्पासाठी तपोवन परिसरातील चोपन्न एकर जागेतून अठराशेहून अधिक झाडे तोडणे, निरो पुनर्रोपण करणे आणि फांद्यांची छाटणी करण्याची प्रक्रिया मनपा प्रशासनानं सुरू केली आहे. पण या वृक्षांमध्ये कडुनिंब, चिंच, बाभूळ, जांभूळ यांसारख्या भारतीय परंपरेचे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रजातींचा समावेश असून अनेक झाडे प्रौढ, सावलीदार आणि परिसंस्थेसाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. काही झाडे इतकी जुनी व पसरट की त्यांची नोंद हेरिटेज वृक्ष म्हणूनही होऊ शकते. मनसेनं स्पष्ट केलंय की इतक्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाल्यास नाशिकचे हवामान, जलसाठा आणि हवा हवा गुणवत्ता यावर दीर्घकालीन घातक परिणाम होऊ शकतो. तपोवन हे संतांची तपो तपभूमी असताना येथे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करणे चुकीचा संदेश देणारे असे मनसेचे म्हणणे आहे. या आंदोलनाचं नेतृत्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख पदाधिकारी यांनी केलंय. यामध्ये प्रमुख उपस्थिती प्रदेश सरचिटणीस दिनकरअण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, शहर समन्वयक भाऊसाहेब, महिला सेना प्रदेश उपाध्यक्षा सुजाताताई डेरे, जिल्हा उपाध्यक्ष मनोज घोडके, विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे, सत्यम खंडाळे, सचिन सिन्हा, धीरज भोसले, नितीन माळी, विधानसभा निरीक्षक राकेश परदेशी आणि संदीप दोडे, तसेच शहर उपाध्यक्ष प्रसाद सानप, सचिन रा रोजेकर, विशाल भावले, मिलिंद कांबळे, ज्ञानेश्वर बगडे यांसह अनेक पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक, पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. मनसेनं इशारा दिला की तपोवनातील वृक्षतोडीचा निर्णय मनपा प्रशासनानं तात्काळ मागे घेतला नाही तर नाशिक शहरात व्यापक जन आंदोलन उभारण्यात येईल.
पालिका आयुक्त खत्री मॅडम यांची आम्ही या ठिकाणी आज शहराध्यक्ष, सर्व विभाग विभागीय अध्यक्ष, महिला पदाधिकारी आम्ही सर्वांनी आयुक्त आयुक्तांची भेट घेतलेली आहे. ज्या कुंभमेळ्याच्या नावाखाली सतराशे अठराशे झाडांची कत्तल करतायत त्यासाठी आम्ही आमचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आणि मॅडमांना सांगितलं का तुम्हाला चुकीची माहिती आहे, पण आम्ही ते ही चुकीची माहितीने आम्हाला प्रसार माध्यमांनाच कळलं का सतराशे अठराशे झाडांची कत्तल करणार आहे. आणि मॅडमांनी सांगितलं जी झाडं आम्ही सतराशे अठराशे झाडांची कत्तल करणार नाही. मॅडमांना आम्ही अनेक पर्याय सुचवले, झाडांची कत्तल न करता ज्या ठिकाणी तुम्ही टेंट बनवणार त्याच्या मागं लॉन्स आहे, लॉन्स आहे, डोम आहेत, हे डोम लॉन्स आणि डोमसुद्धा तुम्ही भाडेतत्वावर घेऊ शकता. मला वाटतं या शहरामध्ये आपल्या ह्या कुंभमेळ्यामध्ये झाडांची कत्तल कर.
सामान्य नागरिकांना त्रास होतो आहे. पर्यावरणाचा ऱ्हास करण्याचा ठेका काही महापालिकेने घ्यायला नको आहे. तुम्ही बघितलं असेल कुंभमेळा बारा वर्षांनी येतो. बारा वर्ष साधू संतांसाठी चांगले कुटीर बांधून द्या, आम्ही त्या आमचा त्याला विरोध नाही, नियोजनामध्ये आमचा विरोध नाही, पण हे वृक्षतोड जी करणार आहे त्याला आमचा विरोध आहे. वृक्षतोड करू नका. ज्या तुम्ही बघितलं असेल नाशिक शहर सगळं कॉन्क्रिटीकरणाचं शहर होत चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्या त्या फक्त कुंभमेळ्यासाठी आपण एवढे चांगले जोपासलेले झाडं, सांभाळलेले झाडं तोडणं, वृक्षतोड करणं हे चुकीचं आहे. तर आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्याला विरोध आहे आणि तो विरोध आम्ही महापालिकेमध्ये नोंदवणार आहोत.
सकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तपोवन येथे जे काही अठराशे झाडं नाशिक महानगरपालिका आणि प्रशासन त्याची कत्तल करणार म्हणजे तोडणार होते, त्या संदर्भात तपोवनमध्ये जाऊन आम्ही तिथं निदर्शनं केली आणि ते झाडं तोडू नये त्यासाठी आम्ही विरोध केला. आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, ज्येष्ठ नेते आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांची भेट घेण्यासाठी इथं आलो. आयुक्त मॅडमची आम्ही भेट घेतली आणि त्यांना तसं निवेदनही दिलं की हे जे काही अठराशे झाडं हे झाडं तोडू नये. आत्ताच आमचे नेते आदरणीय सलीम मामा शेख यांनी सांगितलं की जे काही झाडं तुम्ही तोडणार आहात त्याच्या बाजूला जे काही स्थानिक भूमिपुत्र आहे की ज्यांचे इथं लॉन्स आहे, त्यांचे मोठमोठ्या इथं जागा आहे, निश्चितच त्या जागा तुम्ही भाड्याने घ्या, त्यांना योग्य असा मोबदला तुम्ही द्या की जेणेकरून त्यांना बी वर्ष दोन वर्ष त्यांना भाडं मिळेल आणि झाडंही वाचतील आणि आमच्या भूमिपुत्रांना जेणेकरून त्यांचे लॉन्स आहे, त्यांच्या जागा आहे, त्यांना भाडंही मिळेल, जेणेकरून त्यांचा त्यांना रोजगारही उपलब्ध होईल. अशा अनुषंगाने अशा अनुषंगाने मी त्यांना सूचना केल्या आणि तसेच महानगरपालिकेचा खर्चही वाचेल. एक विचार करा की आपला पर्यावरणाचा आपला विषय आहे. आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे काही विराज आंबेकर आहे त्यांच्या माध्यमातून खूप मोठं काम ह्या नाशिक शहरामध्ये पर्यावरणाचं ते उभं करत आहे आणि त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी याच्या पहिले मॅडमची भेट घेतली होती की ही झाडं तुम्ही कत्तल करू नका. परंतु निश्चितच जे काही झाडं तोडणार आहे याचं जर समजा ते दहा एकर का वीस एकरच जागा असेल की ते झाडं तोडणार आहे ती, परंतु लॉन्स कमीत कमी इथं पाचशे चार पाचशे लॉन्स आहे, ते चार पाचशे लॉन्स घेऊन सुद्धा साधू महंतांचा प्रश्न सुटू शकतो. आमचं म्हणणं एकच आहे की कुंभमेळा अतिशय सुंदर पद्धतीने करा. कुंभमेळा यशस्वी होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा नाशिक महानगरपालिकेच्या बरोबर, महाराष्ट्र शासनाच्या बरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करू. कारण का की दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालखंडामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही कुंभमेळा यशस्वी केला. त्यावेळेस प्रशासनावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महापौर होता सलीम मामा शेख, त्यावेळेस सभागृह नेते होते, आम्ही नगरसेवक होतो, जे मी जिल्हा प्रमुख होतो आणि आम्ही सगळ्यांनी प्रशासनाला सहकार्य केलं आणि कुठेही गालबोट न लागता आपण कुंभमेळा यशस्वी केला. आपल्या महापौरांचा आणि आपल्या आयुक्तांचा सत्कार अमेरिकेसारख्या प्रगत देशांनी केला. म्हणून आम्ही मॅडमला विनंती केली की मॅडम आजपर्यंत सगळे आयुक्त आले, हे पुरुष आयुक्त होते, आज आपण आज आपण तुम्ही महिला आयुक्त आहात, निश्चित तुमच्या माध्यमातून हा कुंभमेळा यशस्वी होईल आणि तुम्ही एक स्त्री असून सुद्धा एवढा मोठा कुंभमेळा यशस्वी केला, त्याचा इतिहास सुद्धा होईल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या बरोबर आहे, परंतु जे काम चुकीचं आहे त्याला आम्ही विरोध करणार. म्हणजे तुम्ही झाडं तोडू नका, तुम्ही त्याच्याबद्दल पर्यायी तुम्ही जागा शोधा, पर्यायी लॉन्स उपलब्ध आहे, लॉन्स उपलब्ध आहे, ते लॉन्स तुम्ही भाड्याने घ्या, डोम आहे ते तुम्ही भाड्याने घ्या, आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना त्याच्या माध्यमातून रोजगार मिळेल, अशी आम्ही सगळी काही भावना होती ती आयुक्त मॅडम समोर आम्ही मांडली. आणि निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेना कुंभमेळ्याला आमचा कुठलाही विरोध नाही, फक्त आमचा झाडं तोडीला विरोध आहे, त्याच्यावरती तुम्ही पर्याय शोधा, हेच आम्ही आज मॅडमला सांगितलं. आमचे ह्या निमित्तानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी, सर्व नेते मंडळी आणि महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याबद्दल सर्व महाराष्ट्र सैनिकांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो की अतिशय कमी वेळामध्ये तुम्हाला मेसेज देऊन तुम्ही आलात, त्याबद्दल धन्यवाद.